हिंगोलीत Republican Party of India Rajabhau Khobragade गट यांच्या महत्त्वाच्या बैठकीत हिंगोली जिल्हाध्यक्षपदी शेख शौकत शेख मन्नान यांची तर उपाध्यक्षपदी ॲड गजानन ठाकरे पाटील यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. ही बैठक शासकीय विश्रामगृहात पार पडली असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षाची मोर्चेबांधणी सुरू आहे. या बैठकीला पक्षाचे महाराष्ट्र उपाध्यक्ष कैलासराव हिरवाळे, मराठवाडा अध्यक्ष एस टी गायकवाड तसेच इतर अनेक मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी तालुका पातळीवरही जबाबदाऱ्या देण्यात आल्या असून पक्षाचे मराठवाड्यातील आठही जिल्ह्यांमध्ये संघटन विस्तारावर लक्ष केंद्रित असणार असल्याची माहिती नवीन जिल्हाध्यक्ष शेख शौकत, उपाध्यक्ष गजानन ठाकरे व सचिव कदीर मस्तान सय्यद यांनी दिली आहे.
बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे, माननीय राष्ट्रीय अध्यक्ष सुनील रामटेके साहेब यांच्या आदेशाने आणि महाराष्ट्र उपाध्यक्ष माननीय कैलासराव हिरवाळे साहेब आणि जिल्हा मराठवाडा अध्यक्ष एस टी गायकवाड साहेब, श्री चांदणे साहेब आणि मी मराठवाडा सचिव के एम सय्यद गोरेगावकर वरिष्ठांच्या आदेशानुसार आज ठरल्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी जिल्हास्तरीय बैठक घेण्यात आली रेस्ट हाऊसला आणि या ठिकाणी आम्ही जिल्हाध्यक्ष शौकत मौलाना यांची जिल्हाध्यक्ष म्हणून निवड केलेली आहे. उपाध्यक्ष म्हणून माननीय गजाननराव ठाकरे पाटील साहेब यांची आम्ही निवड केलेली आहे आणि बरेच काही तालुका अध्यक्ष पदाधिकाऱ्यांची आम्ही निवड केलेली आहे आणि लवकरात लवकर इथून पुढे आम्ही गावात तिथे शाखा स्थापन करण्याचा आमचा मानस आहे. इच्छुकांनी आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा. आम्ही गोरगरिबांच्या तळमळीसाठी हे इमानीद्वारे काम करणार आहोत. निर्भीड निपक्षपातीपणे आम्ही काम करणार आहोत. R P I Republican Party of India हिचं नावच बस झालेलं आहे, हे नावच काफी आहे. आम्हाला जे लोक धावतात पळतात असे कोणाच्या शतरंजा उचलायचे नाही किंवा मागे पुढे पळायचे नाही. आम्हाला हे गरिबीच्या लोकांची जाण आहे आणि आम्ही त्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे काम करू. येणाऱ्या नगरपालिका, महानगरपालिका असो, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, त्याच्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नगरपालिकेमध्ये सुद्धा आपले उमेदवार लढवणार आहेत आणि इच्छुकांनी आमच्याशी संपर्क साधावा अशी माझी मराठवाडा सचिव के एम सय्यद गोरेगावकर म्हणून माझी नम्र विनंती आहे.
जिला अध्यक्ष बना हूँ और अल्हम्दुलिल्लाह जो भी हो सके हम गरीबों का काम करेंगे, गरीबों का साथ देंगे और जहाँ जहाँ भी जिसकी भी जुल्म हो रहा है तो जुल्म वालों के साथ हम खड़े रह के उसको इंसाफ दिलाएंगे। और मैं और वकील साहब गजानन ठाकरे साहब हमारी पूरी टीम मिलकर इस काम को अंजाम देंगी और छोटे छोटे देहातों के अंदर हिंगोली ज़िले के अंदर शाखा कायम करेंगे और शाखा का सबका साथ देंगे। और जो भी हो सके हमारे से जैसी भी कानून कार्रवाई से मदद हो या जो है तो कोर्ट कचहरी का मसला हो या और कोई दूसरे मसले हो, इंशाअल्लाह जैसा भी हो सके हम उसको हल करेंगे। और हमारी हर महीने को जो है तो टीम बैठकर इस काम को अंजाम देंगी। जय भीम, जय मीम महाराष्ट्र।
आज Republican Party of India Khobragade गट या पक्षाची रेस्ट हाऊस येथे एक मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये मला म्हणजेच ॲडव्होकेट गजानन आनंदराव ठाकरे जिल्हा उपाध्यक्ष यापदी नियुक्ती देण्यात आली. तरी मी पक्षाचा खूप आभारी आहे. पक्षासाठी पक्षाच्या वाढीसाठी भविष्यात लागणारी जे काही मदत आहे किंवा जे काही कार्य आहे, तर मी भविष्यामध्ये पक्षाला कसं मोठं करता येईल या पद्धतीने प्रयत्न करत राहील व सर्वसामान्यांना कसा त्यांचा हक्क मिळेल, गावागावात जाऊन त्यांना जे काही मला करता येईल, मदत करता येईल, या प्रकारे पक्षही वाढेल आणि त्यांना मदतही होईल, अशा प्रकारे मी भविष्यात कार्य करत राहील. त्याबद्दल पार्टीचे खूप खूप मनापासून आभार व जय महाराष्ट्र.